Pune Kalyani Nagar अपघात प्रकरणातील आरोपी वेदांत अग्रवाल याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये वेदांत अग्रवाल हा रॅप सॉन्गमधून लोकांना थेट शिवीगाळ करतोय. दोन जीवांना संपवलंय तरीही या रईस बापाच्या अवलादीचा माज काही उतरलेला दिसत नाहीये. या रॅप सॉन्गमधून तो हो मी आहे बिल्डरचा पोरगा म्हणून सुटलोय असं म्हणताना दिसतोय. रॅपमधून अत्यंत खालच्या पातळीवर तो शिवीगाळ करत असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये वेदांत अग्रवाल हा परत एकदा रस्त्यावर उतरण्याची भाषा करतोय. वेदांत याला त्याने केलेल्या कृत्याचा जरासाही पश्चाताप नसल्याचं दिसतंय, कारण व्हिडिओमध्ये हा चक्क शिवीगाळ करतोय. अपघात घडल्यानंतर ज्या रात्री त्याला जामीन मिळाला त्यानंतर त्याने हा रॅप सॉन्ग गायल्याचं बोललं जात आहे. पोलिसांनी या अपघात प्रकरणी वेदांतवर तीनशे चारचा गुन्हा दाखल केलेला आहे. आता तो चौदा दिवस बालकारागृहात असून पोलिसांनी त्याचे वडील विशाल अग्रवाल यांना ताब्यात घेतलंय.
कुछ सुना सुनोगे कुछ सुनोगे? करके बैठा मैं नशे इन माय पोर्शे, सामने आया कपल मेरे अब वो है नीचे, साउंड सो क्लीशे, सॉरी गाड़ी चढ़ गई आप पे, सत्रह की उम्र पैसे खूब मेरे बाप पे, एक दिन में मिल गई मुझे बेल, फिर से दिखाऊंगा सड़क पे खेल, playing kerosene funk in my sports car, चार यार मेरे साथ फाड़ देते गांड। भाई।